गुरु माझी माय जिने शिकवले रांधाया, बाप मागे ताठोबा जैसा पंढरीचा विठुराया. अक्षरांचे गाठोडे ज्यामुळे हलके झाले, त्या शिक्षकामुळे जीवन समृद्धीचं आले. ज्ञानाची कवाडे अशी हळूहळू उलगडू लागली. धडे जीवनाचे शिकवणारे गुरु माणसे भेटीस आले. गुरुच्या ज्ञानाने अवघे आयुष्य व्यापून गेले. गुरुच्या ज्ञानाने अवघे आयुष्य व्यापून गेले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हेच तर swami कायम सांगत आले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हेच तर swami कायम सांगत आले. आपल्या जन्मापासून एक गुरु सतत आपल्याबरोबर असतो. प्रत्येक माणसांकडून काही ना काही शिकण्यासारखं असतं. आपण त्यांच्याकडून काय घ्यावं, किती शिकावं, ही आपली जबाबदारी. आपली शिकण्याची उर्मी, जिज्ञासा आणि प्रारब्ध यावर तर सगळं अवलंबून असतं ना.